आंबा लोणचे आवडत असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. इन्स्टंट आंबा लोणचे SAAHOZ recipe special recipe, याची टेस्ट तुम्हाला नक्की आवडेल. SAAHOZ रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे आंब्याचे लोणचे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. सुरुवातीला आंबे स्वच्छ धुवून नंतर साली काढून पुन्हा कॉटनच्या कपड्यामध्ये याच्यामध्ये जे वर पाणी असते ते अशा प्रकारे आपण क्लीन करून घेणार आहोत. याला थोडंसं ड्राय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. फॅनखाली अर्धा तासासाठी आपण याला ठेवून देणार आहोत. कॉटनच्या कपड्याने पहिल्यांदा पुसणार आहोत, त्यानंतर याला वाळण्यासाठी थोडे अर्धा तासासाठी ठेवून देणार आहोत. आपण घरगुती पद्धतीचा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी ते जिरे घेतलेले आहे, मोहरी घेतलेली आहे, मोठे 2 चमचे जिरे, मोठे 2 चमचे मोहरी, त्याचबरोबर मेथीचे दाणेसुद्धा आपण घेतलेले आहे एक मोठा चमचा. व हे सर्व मसाले आपण गुलाबी रंग येईपर्यंत साधारण खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आंब्याच्या फोडी चांगल्या आपण धुवून नंतर वाळवून घेतलेल्या आहेत अर्धा तासासाठी. त्यानंतर यामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत. मिठाची क्वांटिटी मोठे 2 चमचे आहे. त्याचबरोबर लाल तिखट देखील आपण यामध्ये ॲड करणार आहोत. लाल तिखट ॲड केलेले आहे. आता आपण यामध्ये हळद ॲड करणार आहोत. हे सर्व ॲड करून झाल्यानंतर जे मसाले आपण भाजून घेतलेले होते, जिरा, मोहरी व मेथी, त्यांचे हे जे वाटण केलेले आहे ते आपल्याला थोडे थोडे करून यामध्ये ॲड करायचे आहे. थोडे ॲड केल्यानंतर मिक्स करायचे आहे. पुन्हा उर्वरित मसाला देखील आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. भाजलेला सर्व मसाला व्यवस्थित आपण यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्ही पाहू शकता की आंब्याच्या फोडींना चांगलीच याला मसाला लागला गेलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. जो आपण मसाले भाजून घेतलेले त्यातील आपण एक चमचा आपण बाजूला काढून घेतलेला होता. इथे मी एक वाटी तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेले आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी व त्याचबरोबर मेथी जी आपण थोडी काढून ठेवली होती इथे ॲड केलेली आहे. व ॲड केल्यानंतर हे आपल्याला तेलाबरोबर चांगली याची फोडणी बसली पाहिजे असे चांगल्या प्रकारे हे भाजून घ्यायचे आहे. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपण लसूण ॲड केलेला आहे. लसणाच्या काही पाकळ्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. लसूणचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे थोडे भाजून घ्यायचे आहे. लसूणचा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये आपण 2 मिरची ॲड केलेल्या आहे, शिमला मिर्च व त्याचबरोबर आपण कढीपत्ता देखील ॲड केलेला आहे. सर्व मसाले चांगले तडतडू लागल्यानंतर यामध्ये आपण हिंग घातलेली आहे. 2 चिमट हिंगचा इथे आपण वापर केलेला आहे. व त्यानंतर ही फोडणी खमंग अशी होत असते. लोणच्याला यामुळे चांगली चव येत असते, त्यामुळे ही फोडणी खूप महत्त्वाची आहे. ही फोडणी खूप सुंदररित्या आपल्याला या लोणच्यामध्ये चव देत असते, त्यामुळे ही फोडणी खूप महत्त्वाची आहे. तेल थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण सोमट तेल असतानाच आपण त्यामध्ये हे आपल्याला लोणचे बनवण्यासाठी जे आंब्याचे मिश्रण तयार केलेले आहे मसाल्याबरोबर ते ॲड करणार आहोत. हे ॲड केल्यानंतर ते एका सेपरेट बाउलमध्ये काढून घेणार आहोत. या बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर साधारण सोमट तापमान होईपर्यंत हे असेच ठेवायचे आहे व त्यानंतर आपण याला काचेच्या बरणीमध्ये, प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. आता आपला हे लोणचे तयार झालेले आहे. तुम्ही ते पाहू शकता, रसरशीत असे आपले हे लोणचे चवीला चांगले लागते. कमीत कमी 6 महिने ह्या लोणच्याला काहीच होत नाही. इन्स्टंट आपण अशा प्रकारे लोणचे बनवू शकतो. बाजारामधून महागडे मसाला आणण्यापेक्षा आपण अशा प्रकारे घरगुती पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने आंब्याचे लोणचे घरगुती पद्धतीने बनवू शकतो व 6 महिने आरामशीर बसून खाऊ शकतो. असे हे लोणचे आहे. एकदा ट्राय नक्की करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी शेअर करा व ही रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात त्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये कळवत राहा व काही सजेशन असतील तर ते देखील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवत राहा. तुम्ही ते पाहू शकता, हे मसाले सर्व व्यवस्थित आंब्याला लागले गेलेले आहे. आता याला आपण एका जारमध्ये भरून घेऊ. मी इथे 2 प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवत आहे व एक काचेच्या बरणीमध्ये भरून घेत आहे. आपण लोणचे भरपूर बनवले आहे. एकदम आपण एका बरणीमध्ये सात घालून लोणचे दरवेळेस काढून घेणार नाही, त्यामुळे आपण वेगवेगळ्या बरणीमध्ये किंवा डब्यांमध्ये देखील अशा प्रकारे भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. 6 महिने आपण हे लोणचे चांगले खाऊ शकतो. अधूनमधून एका स्वच्छ चमच्याने त्याला मधूनमधून ढवळावे, जेणेकरून त्याला बुरशी देखील लागत नाही. कारण आपण तेलाची फोडणी तर चांगली दिलेलीच आहे, तेलाचा देखील वापर केलेला आहे, परंतु याची क्वांटिटी तुम्ही ते पाहू शकता खूप चांगली झालेली आहे. 2 काचेच्या बरण्या भरलेल्या आहेत, एक प्लास्टिकची छोटी डबा देखील भरलेला आहे. तर आता हे तुम्ही जेव्हा फ्रीजमध्ये ठेवाल एअरटाईट कंटेनरमध्येच व्यवस्थित ठेवावे, जेणेकरून यात हवा जाता कामा नये. त्याचबरोबर दर 15 दिवसांनी त्याला व्यवस्थित चमच्याने हलवून पुन्हा ठेवावे. तर हे जे लोणचे आहे ते खूप सुंदर राहत असते, टेस्टला देखील अप्रतिम आहे. ब्रँडेड कंपन्यांपेक्षाही चांगले असे हे लोणचे लागत असते. एकदा ट्राय करून नक्की पहा व ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. SAAHOZ recipe special instant आंबा लोणचे नक्की ट्राय करा.